तक्रार म्हणजे तत्कालीन मनपा आयुक्त जे होते त्यांनी एक अँटी करप्शन ब्युरोकडे एक अहवाल दिला होता, ज्याच्यामध्ये असं नमूद होतं की सुधाकर बडगुजर हे लाभाचं पद म्हणजे नगरसेवक पद तसंच स्थायी समिती सदस्य असताना त्यांनी स्वतःच्याच कंपनीला मेसर्स बडगुजर लिमिटेड नावाची जी कंपनी होती त्याला पंधरा कामांचे टेंडर्स दिलेले आहेत जे की नियमबाह्य आहेत आणि त्यांना हे ज्ञात आहे, कुठल्याही पदाधिकाऱ्याला ते ज्ञात असतं की आपण असं करू शकत नाही, असं असताना ते केलेलं आहे.
ओके. हो. ओके.
तर अशा पद्धतीने त्यांनी स्वतःचा गैरलाभ किंवा आर्थिक फायद्यासाठी मनपाची फसवणूक केलेली आहे. अशा संदर्भाने तो अहवाल होता आणि त्याच्यामध्ये जास्ती चौकशी करण्यासाठी अँटी करप्शन ब्युरोकडून उघड चौकशी सुरू करण्यात आलेली होती. ती चौकशी पूर्ण झाल्यानंतर असं निष्पन्न झालं की त्यामध्ये तथ्य आहे, तसे डॉक्युमेंट्स वगैरे आणि पुरावे आम्हाला मिळाल्यानंतरच पूर्ण कायदेशीर प्रक्रिया अनुसरून आम्ही तो काल गुन्हा दाखल केला.
हो.
त्यांची चौकशी सुरूच होती, क्लोज अशी झालेली नव्हती आणि उघड चौकशी करण्याचे अधिकार हे अँटी करप्शन ब्युरोला आहेत. आणि आपण जर गुन्हा बघितला तर त्याच्यामध्ये भ्रष्टाचार प्रतिबंध कायद्याचं कलम तेरा एक ड वापरण्यात आलेलं आहे आणि हा फौजदारी पात्र गुन्हा आहे, तर मग ह्याच यंत्रणा करतील ना ह्याचा तपास.
बरोबर. नाही, त्यांचं म्हणणं असं होतं की कोर्टाकडनं त्यांना ऑर्डर आलेली आहे.
ते चौकशीमध्ये निष्पन्न झालेलं आहे, ते सुद्धा वेळोवेळी चौकशीला आलेले आहेत.
ओके.
इथे त्यांचे पार्टनर्स आलेले आहेत, त्यांच्या पार्टनरपैकी एक त्यांचा सख्खा भाऊ आहे, ते इथे चौकशीला आलेले आहेत.
हो.
त्यांनीच दिलेले कागदपत्र किंवा आम्ही प्राप्त केलेले अशा मार्गांनी जेव्हा समोर आलेलं आहे की यातले काही डॉक्युमेंट्स फोर्ज्ड आहेत, तेव्हाच हा गुन्हा दाखल.
ओके.